नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर तुमच्यासाठी नवीन अजून एक मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे अनारसे कसे बनवायचे. तर त्याची आपण रेसिपी बघणार आहोत. पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा स्किप न करता, तरच तुम्हाला समजेल की कसे अनारसे बनवायचे ते. तर हे जे आहे तर मी तांदूळ हे वाळू घातलेले आहे बघा. हे वा हे तांदूळ मी तीन दिवस भिजत घातले होते आणि रोज त्याचं पाणी बदलायचं आणि चौथ्या दिवशी असे पाण्यातून काढायचे, असे चाळणीमध्येच ठेवायचे आणि चाळणीमध्ये पाणी निथळलं तर कॉटनच्या कपड्यावरती टाकायचं. पाच मिनटं प कॉटनच्या कपड्यावरती टाकायचं. असे तांदूळ जे आहे ना हे बघा असे वल्ले वल्लेच असतात, तेव्हाच हे तांदूळ काढून घ्यायचे, म्हणजे पूर्ण तांदूळ सुकून द्यायचे नाही. आपल्याला असं वाटतं की आता हे जर मिक्सरमधून काढलं तर वल्लं होईल, पण अजिबात तसं काही होत नाही, व्यवस्थित याचं पीठ पडतं. तर जास्त हे तांदूळ जास्त सुकून द्यायचे नाही आणि फॅन पण चालू करायची काही गरज नाही. हे बघा आता मी तांदूळ जे आहे तर हे काढून घेतलेले आहे. दोन ग्लास तांदूळ टाकलेले होते बघा मी हे, आणि हे मिक्सरला असे फिरवून घ्यायचे. दोन ग्लास तांदळामध्ये पण खूप अनारसे छान होतात. आता हा जो तांदूळ जो मी घेतलेला आहे हा राशनचा तांदूळ आहे. हे बघा असं बारीक असं याचं पीठ काढून घ्यायचं आणि हे बघा कुठंही वल्लं झालं नाही आणि तांदूळ थोडेसे वलसर होते, म्हणजे हाताला चिटकत होते तांदूळ, फक्त त्यातलं पाणी नाही राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि तांदूळ पूर्ण तसा वल्ला असला तरी पण चालतो, म्हणजे तसाच घ्यायचा. तर त्यांना छान असे अनारसे होतात आणि जाळी पण अशी खूप छान जाळी पडते त्याला. आता हे जे पीठ आहे तर मिक्सरमधून काढून मी जे हे ना मैद्याच्या चाळणीनं असं याला चाळून घेतलं, म्हणजे आपल्याला पूर्ण एकदम बारीक पीठ पाहिजे त्याचं. तर त्याच्यामुळं मी असं मैद्याच्या चाळणीनं हे चाळून घेते आणि छान असं बारीक पीठ होतं आहे, म्हणजे चाळणीतून पण खाली व्यवस्थित पडतं आहे, असं वल्लं वगैरे असं काही वाटत नाही आहे. आणि हे असं तुम्ही अशा प्रकारे जर केलं ना तर तुम्हाला त्याच दिवशी अनारसे पण करायला जमतात, म्हणजे ठेवायची पण काही गरज नाही आहे, ताबडतोब अनारसे त्याचे बनले जातात. तर मी जे आता हे जे बनवू लागले तर मी याला म्हणजे आजच बनवणार आहे. आता पीठ बनवून घ्यायचं आणि दोन तीन तासांना मी याचे अनारसे ताबडतोब बनवणार आहे. हे बघा मैद्यासारखं आपलं पीठ जे आहे एकदम असं बारीक झालेलं आहे आणि जे चाळणीत उरलं आहे त्याला आपण परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. असं आता मी सगळं पीठ जे आहे ते पीठ मिक्सरला फि सगळे तांदूळ काढून घेतले. आता जे पीठ जे बारीक उरलेलं आपलं पीठ आहे आपण चाळलेलं ते पीठ मोजून घ्यायचं की ते किती भरतं आहे ते, म्हणजे प्रमाणामध्ये केलं ना तर अजिबात बिघडत नाही, एकदम व्यवस्थित पदार्थ होतात. कोणतेही पदार्थ तुम्ही असे मोजून मापून जर घेतलं तर ते बिघडत नाही.
तुम्ही कशाच्या, आता मी हे इथं आहे तर वाटीच्या यांना जे वाटीच्या साहाय्याने मी असं मोजून घेते की हे पीठ किती भरतं, मग त्यानुसार आपल्याला त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे पीठ मोजून घेणं जरुरीच आहे. म्हणजे अंदाजानं कुठलंही करायचं नाही, मोजून मापून केलं तर ते अजिबात बिघडत नाही, एकदम व्यवस्थित होतं. आता हे बघा माझं जे पीठ आहे तर शेवटपर्यंत मी पूर्ण हे केलं तर बरोबर ते चार वाट्या पीठ भरलेलं आहे. आता चार वाट्या पीठ आहे तर चार वाट्याला आहे ना तर एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि हा जो गूळ आहे तर मी हा किसणीना किसून घेतलेला आहे, म्हणजे असा ठेसून वगैरे घेऊ नका, किसणीनाच किसून घ्या, बारीक किसून घ्या, कारण की त्याच्यामध्ये गुळाच्या गाठी वगैरे राहणार नाही. पूर्ण गूळ असा मऊसूत झाला पाहिजे. याच्यात थोडंसं मी असं इलायची पावडर जे आहे तर इलायची पावडर टाकते. गोड पदार्थामध्ये इलायची पावडर टाकली तर चव पण त्याची छान लागते म्हणून. आणि गोड पदार्थामध्ये थोडंसं असं चिमूटभर थोडंसं मीठ टाकायचं, तर मी थोडंसं याच्यात मीठ टाकलेलं आहे. म्हणजे एकदम चिमूटभर आपल्या दोन बोटात जेवढं बसेल तेवढंच मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि आता हे पीठ जे आहे, पीठ आणि गूळ तर याला एकदम असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, असं हाताने पूर्ण त्याला मिक्स करून घ्यायचं. नाही तुम्हाला हाताने जमलं तर तुम्ही मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता, कारण त्याचा पूर्ण एक जीव करायचा. म्हणजे त्या गुळामध्ये ते पीठ जे आहे ते बरोबर तुम्हाला वरतून दुधाचा सबका वगैरे काहीच मारायची गरज नाही. हे बघा आता मळत मळत मी त्याचा पूर्ण एक जीव करत आणला तर असं हे झालेलं आहे बघा आपलं पीठ तयार. आणि किती घट्ट आहे, म्हणजे असं कडक आहे हे. तर आता आपण याला काय करायचं, हे जे पीठ आहे ना तर मग मी आता असेच ठेवणार आहे, कारण की मला जास्त दिवसासाठी हे ठेवायचं नाही. आणि हे पीठ जर का तुम्ही असं ठेवलं ना तर पंधरा दिवस पण हे पीठ आरामशीर आहे तसंच राहतं, म्हणजे खराब वगैरे काही होत नाही. आता याच्यावरती मी झाकण ठेवून आता हे दोन तीन तासासाठी मी तसंच ठेवणार आहे. आणि मग नंतर बघा तुम्ही दोन तीन तासानंतर ते पूर्ण आपण जे पीठ मळलेलं होतं ना ते पूर्ण इतळलं बघा, हे असं झालेलं आहे. आणि आपलं पीठ पण असं छान असं मुरलं गेलेलं आहे आणि छान झालेलं आहे. म्हणजे आपल्याला अनारसे याचे आता आपण अनारसे याचे बनवू शकतो, थापायला हे पीठ तयार आहे. हे बघा अशी छान याची गोळी पण बनती आहे हातावरती घेतली तर, आणि असं हाताला पण चिटकत नाही. त्याच्यामुळं याच्यावरच आपल्याला समजतं की त्याला टाकल्यानंतर आपला अनारसा जो आहे तो वितळणार नाही. हे बघा आता मी याचे अनारसे आता थापून घेते. तर मी पोळपाट घेतलेला आहे आणि त्याला खाली थोडंसं तेल लावलं, कारण की चिटकू नये खाली म्हणून थोडंसं आपल्याला तेल लावायचं. खाली थोडंसं तेल लावून मी अशी खसखस टाकून घेते की जेणेकरून मग ती सगळ्या साईडला व्यवस्थित लागल्या जाते.
आणि आता याला असं बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं. आता हे बघा थोडीशी बोटाला असं चिटकले आणि वरती उचलल्या जातं आहे, तर थोडंसं बोटाला आपले तेल लावून घ्यायचं आणि असं दोन बोटाच्या साहाय्याने असं आपल्याला अनारसा जेवढा तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही थापून घेऊ शकता. पातळ किंवा थोडंसं जाड, काहींना थोडंसं जाड पण आवडतं, कोणी एकदम पातळ पण करतं. तर मी अशी मिडियमच थापलेले आहे, म्हणजे जास्त जाड पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. आणि तो उचलतो का अनारसा ते पण बघायचं. हे बघा असं हाताने एकदम व्यवस्थित अलगद हळूच उचलायचं आणि जी खसखस लावलेली साईड आहे ती तेलात खालच्या साईडनं टाकायचं आणि असा अनारसा सोडायचा. तेलामध्ये कमी तेलामध्येच तळायचे, एक किंवा दोनच अनारसे टाकायचे तळताना आणि त्याच्यावरतून असं तेल टाकायचं, म्हणजे वरच्या साईडनं पण तळल्या जातो तो आणि छान अशी मध्ये मध्ये अशी छान जाळी पडते त्याला. हे असं वरतून त्याला तेल टाकत राहायचं. तर हे बघा आता मी दुसरा पण असा अनारसे, आता सगळे अनारसे मी असे तयार करून घेते. मी एक एक दोन दोनच टाकून तळून घेतले, एकदा जास्त टाकायचे नाही. आणि जेव्हा आपण तळतो ना तर तळताना आपण जेव्हा अनारसा टाकतो तेव्हा मिडियमच गॅस राहू द्यायचा आणि मग वरतून त्याच्यावरती थोडं थोडं तेल टाकायचं. आणि मग जेव्हा आपला अनारसा तळल्यासारखा आपल्याला वाटेल तेव्हा एकदम कमी आचेवरती तळायचा, कारण मध्ये जर तळायचा राहिला तर मग मधून पण व्यवस्थित तळला जातो आणि तुम्ही कमी गॅसवरती जर का तळला तर तो लगेच तेलात टाकल्या टाकल्याच तो विरघळतो. त्याच्यामुळं तेलाला पण चांगली आच आलेली पाहिजे आणि कडक अशा तेलामध्येच सोडायचा, म्हणजे असं पटकन वरती येतो आणि त्याला लई हलवत पण नाही राहायचं. हे बघा नुसतं साईडनं असं त्याला आहे ना तर तेल आहे ना साईडनं असं तेल सोडत राहायचं. त्याच्यामुळं काय होतं आहे, छान अशी जाळी पडती आहे. असं थोडं थोडं तेल टाकलं ना वरच्या साईडनं पण तळतं, म्हणजे लगेच ते जास्त त्याला अशी हलवायची पण गरज नाही गरज नाही वाटत. हे थोडासा पलटी करून घ्यायचं. हे बघा अनारसा किती छान आपला असा फुलल्या गेलेला आहे आणि छान असा तळल्या गेला आणि जाळी पण आलेली आहे बघा त्याला. तेल शांत झालं की समजून घ्यायचं आता आपला अनारसा जो आहे तो मध्येपर्यंत तळल्या गेलेला आहे. तर अशा प्रकारे मी असे अनारसे जे आहे ना हे तळून घेतलेले आहे आणि तळून हे चाळणीमध्ये ठेवायचे. जरी जरी आपल्याला तेलकट काही वाटलं तर तेल निचरून जातं खाली. हे बघा आपले अनारसे जे आहे किती छान याला जाळी पण पडलेली आहे आणि छान आपले असे अनारसे झालेले आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.